मुंबईतील रस्त्याचं काम एकतीस मे पर्यंत खरं तर पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र जून महिना उजाडलेला आहे, तरीही मुंबईतल्या अनेक रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाची कामं अपूर्ण आहेत. अनेक भागांमध्ये सिमेंट काँक्रिटीकरणासाठी रस्ते खोदून ठेवण्यात आलेले आहेत. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कोडकेलवार यांनी.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात संपूर्ण रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचा निर्णय घेण्यात आला होता. एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबईतील सगळ्या रस्त्यांचं सिमेंट काँक्रिटीकरण करणं अपेक्षित होतं. मात्र आता देखील आपण जर बघितलं तर जून महिना उजाडलाय, मात्र मुंबईतील अनेक रस्त्यांचं सिमेंट काँक्रिटीकरण अद्याप देखील पूर्ण झालेलं नाही. आपण सध्या ज्या परिसरामध्ये आहोत हा मुंबईतील अत्यंत महत्त्वाचा असा वांद्रे पश्चिम परिसरातला हिल रोड आहे आणि या हिल रोड परिसरामध्ये अ, या रोडवरती मधोमध रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम अ, अजूनही सुरू आहे आणि त्यामुळं अ, संपूर्ण लांब असा अ, स्टेशनपासनं तर हिल रोडपर्यंत अ, या ठिकाणी महापालिकेचे बॅरिकेड्स लागलेले आहे. अनेक ठिकाणी रस्त्याचं अ, काही प्रमाणात काम झालं आहे तर अ, काही ठिकाणी रस्ता अजून देखील खोदून ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं अ, एकीकडे रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणावरनं महाविकास आघाडी आणि अ, एकनाथ शिंदे असेल किंवा अ, अ, महायुती असेल यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू होता आणि यातच आता आपण जर बघितलं तर अ, शिवसेना विरुद्ध शिवसेना असे देखील मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप या रस्त्याच्या कामावरनं झाले. मात्र तरी देखील आता रस्ते पूर्ण होऊ शकलेले नाही आणि पावसाळ्यापूर्वी हे संपूर्ण रस्त्याचं काम पूर्ण होणं गरजेचं होतं, जेणेकरून मुंबईकरांना याचा त्रास सहन करावा लागणार नाही. मात्र आपण बघतोय आत्ताची परिस्थिती मुंबईत फक्त हिल रोड परिसरातच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये रस-, रस्ते जे आहे अनेक ठिकाणी खोदलेले आहेत आणि त्याचं काम पूर्ण होऊ शकलं नाही आणि या, अ, पावसाळ्यात या रस्त्याच्या, अ, ज्या अर्धवट कामाचा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागू शकतो. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.